हॅलो फ्रेंड्स, मी पूजा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तुम्ही ब्लाऊजची फिनिशिंग अगोदर बघू शकता. ह्याच्या पफ स्लीव्स कशा बनवायच्या ते बघूया. या ब्लाऊज स्टिचिंगचा पार्ट वन हा माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. हा पार्ट टू आहे. स्लीव्स तयार करण्यासाठी आपण स्लीव्सवरती प्लेट टाकून घेऊयात. आपल्याला पफ स्लीव्स शिवायची आहे, त्याच्यासाठी मी इथं जास्त मोठ्या पण नाही आणि जास्त छोट्या पण नाही अशा प्लेट्स टाकून घेत आहे. प्लेट्स टाकून झाल्यानंतर आता अस्तरचं आणि मेन कापडावरचं सेंटर काढून सेंटरवरती सेंटर ठेवून आपल्याला इथं एक टीप टाकून घ्यायची आहे. टीप टाकून घेताना ती जास्त काठावरनं पण नाही टाकायची, पाव इंचाचं मार्जिन घेऊन आपण इथं टीप टाकून घेणार आहोत. आता अस्तरच्या साईडनं आपल्याला टीप टाकायची आहे, त्याच्यासाठी मध्यापासनं थोडंसं वरती आपल्याला अस्तरचा कापड उचलून असा अलगद ठेवायचा आणि मग त्याच्यावरती टीप टाकायची आहे. यामुळे आपल्याला ब स्लीव्जमध्ये पफ एकदम छान येतो. टीप टाकून घेते मी. टीप टाकताना एकदम कडेवरनं पण नाही टाकायची, पाव इंचाचं मार्जिन घेऊनच आपण टीप टाकतोय. अशा प्रकारे स्टिच केल्याने बघा पफ किती छान असा तयार झालेला आहे. आता आपण जे साईडचं शिल्लक राहिलेला कापड आहे तो आपण कट करून घेऊया. तिथं कट करताना काळजी घ्यायची की आपला अस्तरचा कपडा नाही कटणार म्हणून. आता या छानशा स्लीव्जला आपण खालच्या साईडनं आपल्याला पट्टी टाकायची आहे. पफ एकदम छान आलेला आहे. आता आपण याला दोन इंचाची पट्टी घेतलेली आहे मी. पट्टी ही खालच्या साईडनं लावायला सुरुवात करायची, ज्याच्यामुळे आपली फिनिशिंग खूप छान येणार आहे. टीप टाकून घेऊन झाली की याला समोरच्या साईडनं पट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि वरच्या साईडनं फोल्ड करून त्याच्यावरती आणखी एक टीप घालायची आहे.
पट्टी दुमडून घेऊन त्याच्यावरती वरच्या साईडनं आपल्याला एक टिप टाकून घ्यायची आहे. आता इथे मी अस्तरचा कपडा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मेन कापड शिल्लक असेल तर तुम्ही मेन कापडच घ्या. माझ्याकडे इथं मेन कापड शिल्लक नसल्यामुळे मी अस्तरचा कपडा वापरलेला आहे. आता आपल्याला याच्यावरती लेस लावायची आहे. एवढी ब्रॉड लेस इथं चांगली नाही वाटणार, म्हणून मी ही लेस अशा प्रकारे कट करून इथं लावणार आहे. फिनिशिंग बघू शकता तुम्ही. याच्यासाठी मी कटिंग करून घेतलेली आहे. आधी ही ब्रॉड लेस होती, ती मी कापून घेतलेली आहे आणि ती साईडने कमी पडत असल्यामुळे मला त्याला दोन्हीकडून जॉईंट लावायचा आहे. दोन ते तीन इंच मला इथं कमी पडत आहे ही, त्याच्यामुळे मी त्याला जॉईंट लावून घेते. जॉईंट लावण्यासाठी सीध्या बाजूकडनं टिप टाकून घ्यायची आणि पलटी करून त्याच्यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. स्टोन वर्क असल्यामुळे सुई तुटायची फार शक्यता असते, त्याच्यामुळे थोडं शिलाई ही हळूहळूच टाकायची. हे ब्लाऊज शिवताना माझ्या दोन सुया तुटलेल्या आहेत. दुसऱ्या साईडने पण मी तसाच जॉईंट देऊन घेते. जॉईंट देऊन झाल्यावरती दाबटीप ही द्यायचीच द्यायची, त्याच्यामुळे आपली फिनिशिंग छान येते, कापड उचकलेला वगैरे दिसत नाही. शिल्लक असलेली पट्टी मी इथं कापून घेते आणि आता आपण याला फोल्ड करून अशी ही लेस आपल्या स्लीव्हला अटॅच करूया. थोडी जास्त रुंदी होत असल्यामुळे मी आणखी याच्यातला थोडा पार्ट कापून घेत आहे. त्याला दुमडून घ्यायचं आणि दुमडून घेऊन त्याच्यावरती मी अगोदर मशीनवरती एक टिप टाकून घेते. टिप टाकताना एकदम हळूहळू टाकायची टिप. पूर्ण लेस पण छान होती, पण आपली स्लीव्ज ही पफ स्लीव्ज असल्यामुळे मी ही लेस कापून छोटी लेस या स्लीव्जला अटॅच करणार आहे. ह्याच्यामुळे आपल्या स्लीव्जचा लुक्स पण छान येईल.
टिप एकदम हळूहळू टाकते मी. टिप टाकून झाली. आता आपण ही लेस स्लीव्जला अटॅच करूया. स्लीव्जचा आधी सेंटर काढून घ्यायचं. सेंटर काढून झालं की आपल्या स्लीव्सची जी रुंदी घ्यायची आहे त्याप्रमाणे लेस ॲडजस्ट करायची आणि त्याच्यावरती एक टिप टाकून घ्यायची आहे. आता वरच्या साईडनं आपल्याला डिझाईनप्रमाणे अशी कर्वमध्ये टिप टाकायची आहे, जशी मी या बाहीला टाकलेली आहे. जे स्टोनची लाईन दिलेली आहे त्याच्या अगदी मधोमध मी टिप टाकते आणि कर्व आल्यानंतर कपडा ॲडजस्ट करत व्यवस्थित टिप टाकून घेते. अशाच प्रकारे आपण पूर्ण स्लीव्सवरती टिप टाकून घेऊया. टिप टाकताना दोन्ही बोटांच्या सहाय्याने असा कपडा व्यवस्थित हलवत आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे, ज्याच्यामुळे आपले स्टोन पण नाही तुटणार आणि सुई पण नाही तुटणार. एक्स्ट्राचा कपडा कट करून आपली स्लीव्ज इथं तयार झालेली आहे. तुम्ही फिनिशिंग बघू शकता. याच प्रकारे मी दुसरी पण स्लीव्ज तयार करून घेतलेली आहे. आता आपण ब्लाऊजवरती स्लीव्ज अटॅच करूया. ब्लाऊजचा गळा असा काही रेडी झालेला आहे. पार्ट वनमध्ये मी याची फुल स्टिचिंग दाखवलेली आहे. सेंटरला सेंटर जॉईंट करून आता आपल्याला ही स्लीव्ज ब्लाऊजला अटॅच करायची आहे. पाव इंचाचं मार्जिन घेऊनच मी ही स्लीव्ज इथं अटॅच करत आहे. एका साईडनं स्लीव्ज अटॅच करून झाली, आता दुसऱ्या साईडनं पण सेम अंतरावरच मी टिप टाकून घेते. आणि हो, याला डबल शिलाई जरूर करा, त्याच्यामुळे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग छान येते.
कपडा बरोबर ॲडजस्ट करत आपण इथं स्लीव्ज जॉईंट करून घेतलेल्या आहेत. आता आपण याची फिटिंग करूया. कमरचं मेजरमेंट घेते मी साडेसात इंच, छातीचा चौथा भाग साडेआठ इंच, थर्टी फोर साईजचं ब्लाऊज आहे हे. आणि स्लीव्जला साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेते. आता आपल्याला फिटिंग टाकायची आहे, त्याच्यामुळे कपडा एकदम बरोबर पकडून धरायचा आणि आपल्याला इथं फिटिंगची शिलाई आधी टाकून घ्यायची आहे. कपडा ॲडजस्ट करून मी शिलाई टाकून घेते. एकदम सरळ रेषेमध्ये आपल्याला इथं टिप टाकायची आहे, त्याच्यामुळे आपली फिटिंग पण खूप छान येते. स्लीव्सपर्यंत शिलाई आल्यानंतर इथं आपल्याला शिलाई लॉक करून घ्यायची आहे. आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक हा काही असा आहे. कसा वाटला व्हिडिओ फ्रेंड्स तुम्ही नक्की सांगा. पफ स्लीव्ज ह्या एकदम छान दिसत आहेत आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.